काय केलं ते आम्हाला सांगू नका.
ऐका, ऐका, तुमचा जो प्रस्ताव तुमचा प्रस्ताव घेणार, सीओ चर्चा करून.
मग ते होते ना.
ऐका ना.
आमचं बोलणं करून द्या सीओनशी.
सीओशी चर्चा करून तुमचा प्रस्ताव सोळा पाठवून देऊ.
बोलणं करून द्या ना. तुम्ही असं म्हणू शकत नाही ना, मागच्यांनी काय केलं, मागच्यांनी काय केलं असं म्हणू शकत नाही साहेब.
60 वर्ष
नाही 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 साहेब, जबाबदारी तुम्ही ऐका ना, जबाबदारी.
ऐका ऐका सर, ऐका ऐका.
60 वर्षाचं नाही सांगत मी.
मागं काय झालं?
अहो, 60 वर्षाचं नाही सांगत आहे, 60 वर्षाचं सांगत नाहीये.
कराड शहरात हद्दवाढ झालेल्या भागातील रहिवाशांनी कराड मुख्याधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर या आंदोलनाचा पवित्रा घेतला. हा भाग जवळपास 15 वर्ष होऊन अधिक काळापासून कराड नगरपरिषदेत समाविष्ट झालेला असून या भागाला अद्याप पर्याय रस्ता मिळालेला नाही. त्यामुळे या भागातील रहिवाशांना मोठ्या कसरतीने या भागात ये जा करावी लागते. अनेक वेळा या भागातील नागरिकांनी नगरपालिका प्रशासनाकडे रस्त्याची मागणी केली, मात्र नगरपालिकेने त्याकडे दुर्लक्ष केल्याने आज त्या भागातील रहिवाशांनी मुख्याधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर आंदोलन केले. यावेळी रहिवाशांनी या भागात रस्त्याची सुविधा नसल्याने घरी पाहुणेसुद्धा येत नसल्याचे सांगितले. तसेच लाईटची सुविधा नसल्याने महिला वर्ग रात्रीच्या वेळेस या भागात ये जा करू शकत नाही, सुरक्षेची सुद्धा या ठिकाणी वणवा असल्याचे सांगितले.
ते आम्ही इथे सर्व रेव्हेन्यू कॉलनीतले रहिवासी जमलेले आहोत. तर आमच्या अडचणी या आहेत की रस्ता मिळावा आम्हाला. आमच्या दोन चार पिढ्या मागं गेलेल्या आहेत. आमच्याकडे पाहुणे यायचे सुद्धा बंद झालेले आहेत. गाड्या त्यांच्या चांगल्या असतात. आम्ही घरंदारं एवढी चांगली बांधलेली आहेत, गाड्या घोड्या आहेत, सगळं आहे, पण तुमच्याकडे यायला साधा रस्ता नाही असं म्हणतात आम्हाला. व्यवस्थित पाणी नाही आहे, लाईट नाही आहे, कचरा गाडी व्यवस्थित येत नाही आहे रोजच्या रोज. सणवार गणपती आता आले, मंडळ आमचं बसायचं तर रस्त्यावरचं झाडून कोणी काढलेलं नाही आहे. नगरपालिकेत गेलेलं आहे, सगळे ही कॉलनी गेलेली आहे, पण सुविधा काहीसुद्धा आम्हाला नाही आहे. संध्याकाळचं 6 नंतर लेडीज ही बाहेर पडू शकतच नाही. नंतर 10 वाजता तर मग काय विचारूच नका, पावसाळ्यातलं तर काय विचारूच नका. एखादी लेडीज डिलेवरीवाली असते, काय असतं, रात्री वेळीचं दवाखान्यात न्यावं लागतं, वृद्ध माणूस असतात, आजारी माणसं असतात, त्यांचे सगळे प्रॉब्लेम माहितीच आहेत कसे आहेत, त्यातनं आम्ही आता वर निघालेलो आहोत. फक्त आता आमचं एवढं म्हणणं आहे की आम्हाला एक अप्रोच रोड कॉलनीला जोडणारा असावा, पाणी वगैरे व्यवस्थित यावं, लाईट असावी व्यवस्थित.
वाढीव भागातील रहिवाशांनी ठिय्या आंदोलन केल्यानंतर पालिका प्रशासनातील अधिकाऱ्यांनी त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. मुख्याधिकारी परगावी असल्याने त्यांच्या वतीने नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी अर्ज स्वीकारला. वाढीव भागातील नागरिकांचे म्हणणे ऐकून घेतले. त्याचबरोबर उद्यापासून मुख्याधिकाऱ्यांना भेटण्यासाठी येण्याची पालिका अधिकाऱ्यांनी विनंती केली. यावर आंदोलनकर्त्यांनी मुख्याधिकाऱ्यांनी आपल्या परिसरामध्ये येऊन रस्त्याची अवस्था पाहण्याची मागणी केली. तूर्तास तरी हे आंदोलन थांबले असले तरी येणाऱ्या काळात ॲप्रोच रस्ता मिळाला नाही तर या भागातील नागरिक आक्रमक होण्याची शक्यता या आंदोलनामुळे निर्माण झाली आहे.
मी रेगडी कॉलनीची रहिवासी आहे आणि आज आम्हाला कॉलनीतून जो अप्रोच रस्ता मिळावा यासाठी आम्ही नगरपालिकेकडं मागणी अर्ज केलेला आहे. तर या अर्जाचा लवकर विचार होऊन आम्हाला कॉलनीला न्याय मिळावा व रस्त्याची सोय लवकरात लवकर व्हावी.